नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना 2025ला सुरुवात झालेली आहे. CSC पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे भरायचे आहे, पिकपेरा, सामाईक संमतीपत्र, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. बघा, तुम्ही CSC चालक आहे, तुम्हाला याबद्दल सर्वांना माहिती असेलच, पण मी तुम्हाला इथे बेसिकपासून सांगणार आहे. तर बघा, या वेबसाईटमध्ये तुम्ही इथे बघू शकता एनरोलमेंट पार्टनर्स अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली बघा CSC नावाचं ऑप्शन तुम्हाला इथे आलेला आहे. त्यानंतर बघा, तुमची CSC ID, तुमचा पासवर्ड आणि हा कॅप्चा कोड तुम्हाला यामध्ये फिलअप करून साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. तर बघा मित्रांनो, तुमची ID यामध्ये लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला यामध्ये दिसणार आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला इथे स्टेट दिलेला आहे. तर आपलं स्टेट तुम्हाला इथे महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता 2025 वर्ष यामध्ये इथे आलेलं आहे. तर तुम्हाला यावरती इथे क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर इथे ओपन झालेला आहे. तर यामध्ये अप्लिकेशन अशा प्रकारचं नवीन ऑप्शन इथे दिसत आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करा आणि अप्लिकेशन फॉर्म या पर्यायावरती इथे क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमचा जो पीक विम्याचा ऑनलाईन फॉर्म आहे तर तो फॉर्म तुमच्यासमोर इथे ओपन झालेला आहे. तर यामध्ये बघा, सर्च बाय IFSC, जर तुमच्याकडे IFSC number असेल शेतकऱ्याचा तर तुम्ही इथे यस करा, अदरवाईज तुम्हाला स्टेट, जिल्हा, बँक नेम हे सर्व टाकायचं आहे. तर बघा, IFSC code असल्यामुळे यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा IFSC code इथे फिलअप करायचा आणि व्हेरीफाय या पर्यायावरती इथे क्लिक करायचं. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा, शेतकऱ्याची जे बँक आहे त्या बँकेचे संपूर्ण डिटेल तुम्हाला यामध्ये इथे दिसणार आहे. त्यानंतर खाली बघा अकाउंट टाईप, इथे सेव्हिंग ऑलरेडी निवडलेला आहे. तुम्हाला फक्त शेतकऱ्याचा इथे अकाउंट नंबर फिल करायचा आहे. अकाउंट नंबर फिल केल्यानंतर बघा, check bank details and continue या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग यामध्ये इथे होणार आहे. बघा, आत्ताच वेबसाईट सुरू झाली आहे, त्यामुळे थोडं लोड यामध्ये इथे होत आहे. त्यानंतर बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज इथे ओपन होणार आहे. यामध्ये तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहे. बघा, जर तुम्ही याआधी मागच्या वर्षी किंवा त्याच्या आधी विमा भरला असेल तर तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवणार आहे. जर माहिती नसेल तर तुम्हाला स्वतः इथे भरायची आहे. तर बघा, नेम ॲज पर पासबुक म्हणजे तुमच्या पासबुकवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर इकडे name as per Aadhaar, Aadhaar कार्डवर जसे नाव आहे तसेच तुम्हाला इथे नाव लिहायचे आहे. बघा मित्रांनो, दोन्ही नाव जर वेगवेगळे असेल तर तुमचा फॉर्म इथे सबमिट होणार नाही आहे. तर तुम्हाला इथे काय करायचे आहे, जर पासबुकवर नाव वेगळे असेल तर सिम्पली आधार कार्डवर जसे नाव आहे तसेच नाव तुम्हाला या दोन्ही बॉक्समध्ये भरायचे आहे आणि शेतकऱ्याला सांगायचे आहे की नंतर तू तुझं पासबुक इथे अपडेट करून घे. त्यानंतर बघा, इथे तुमचा आधार क्रमांक तुम्हाला ऑटोमॅटिकली दिसणार आहे. तुम्हाला फक्त व्हेरीफाय या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारे हे व्हेरीफाय होऊन जाईल. जर तुमची संपूर्ण माहिती व्यवस्थित असेल तर. जर तुमच्या नावामध्ये फरक असला तर तुम्हाला इथे रेड बॉक्समध्ये दाखवणार आहे.
त्यानंतर खाली बघा तुमचं रिलेटिव्हचं नाव तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल क्रमांक तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्यानंतर जो कॅप्चा कोड तुम्हाला इथे दिसत आहे हा कॅप्चा कोड तुम्हाला जसच्या तसा या बॉक्समध्ये भरायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईलवर एक 6 अंकी OTP येईल, तर तो OTP तुम्हाला इथे भरायचा आहे. तर बघा OTP भरून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा मोबाईल नंबर सुद्धा इथे व्हेरीफाय झालेला आहे. तुमचं वय तुम्हाला दाखवत आहे. जर काही चेंज करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर खाली बघा तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस तुम्हाला इथे भरायचा आहे. जो तुमचा राहायचा पत्ता आहे तो पत्ता भरायचा आहे. त्यानंतर खाली बघा नॉमिनी डिटेल, जर तुम्हाला यामध्ये वारस टाकायचं असेल तर तुम्हाला त्यांचं इथे माहिती भरायची आहे. वारसाचे नाव, वारसाचं एज, त्यानंतर तुमच्याशी कोणतं नातं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा तुम्हाला जर नॉमिनी नसेल टाकायचं, वारस नसेल टाकायचा तर तुम्हाला या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा हे अप्लिकेशन फॉर्मचं शेवटचं पेज आहे आणि हेच अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा यामध्ये तुमचं राज्य तुम्हाला ऑटोमॅटिक इथे महाराष्ट्र निवडलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, त्यानंतर रेव्हेन्यू सर्कल, ग्रामपंचायत आणि गाव हे संपूर्ण माहिती इथे भरायची आहे. तर बघा मित्रांनो यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. काही शेतकऱ्यांचं कसं असतं, ते राहतात एका गावात आणि त्यांचं शेत हे दुसऱ्या गावात असतं. तर बघा मित्रांनो ज्या गावात तुमचं शेत आहे तेच तुम्हाला माहिती इथे भरायची आहे. तुमचा राहायच्या पत्त्याची माहिती तुम्हाला यामध्ये इथे भरायचं नाहीये. समजा तुमचं गाव सातारगाव आहे आणि तुमचं शेत करजगावमध्ये आहे तर तुम्हाला इथे करजगाव निवडायचं आहे. माझं शेत हे सातारगावमध्ये आहे, त्यामुळे मी सातारगाव इथे निवडलेलं आहे. तर बघा तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली बघा जर तुमच्याकडे फक्त एकच पीक असेल तुमच्या शेतात, सोयाबीन किंवा कपास, तर बघा तुम्हाला इथे मिक्स क्रॉपिंग करायचं काम नाही आहे. पण जर तुमच्या शेतात एकापेक्षा अधिक पिके असेल, सोयाबीन, तूर अशा प्रकारे दोन पीक असेल तर तुम्हाला मिक्स क्रॉपिंग या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा सिलेक्ट नंबर ऑफ क्रॉप्स, तर इथे सर्वप्रथम तुमचं जे मुख्य पीक आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तर बघा माझं मुख्य पीक इथे सोयाबीन आहे, त्यामुळे मी सोयाबीन अशा प्रकारे निवडून घेणार. त्यानंतर पुन्हा यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे दुसरं पीक आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा अशा प्रकारे दोन्ही पीक तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर सोविंग डेट, पेराची तारीख, ज्या दिवशी तुमची पेरणी झाली ती तारीख तुम्हाला यामध्ये इथे निवडायची आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, इथे तुम्हाला रेशिओ लिहायचा आहे. तर बघा रेशिओ कशा प्रकारे काढायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा मित्रांनो ही जी फाईल आहे ही मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या Telegram ग्रुपवर शेअर केलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला पिकाचा रेशिओ काढायचा आहे. तर कसा काढायचा, तर तुम्ही इथे बघू शकता विमा भरायची पूर्ण जमीन हेक्टरमध्ये, तर शेतकऱ्याचा तुम्हाला किती हेक्टरचा विमा काढायचा आहे तर ती जमीन तुम्हाला यामध्ये इथे लिहायची आहे. तर बघा 1 हेक्टर 2 आर अशा प्रकारे जर असेल आणि त्यानंतर बघा जे तुमचं पहिलं पीक आहे तर ते पहिलं पीक तुम्ही किती हेक्टरमध्ये पेरलं ते तुम्हाला यामध्ये इथे भरायचं आहे. तर बघा मी इथे 0.8 किंवा 80 ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारे केलं आणि त्यानंतर जे दुसरं पीक आहे ते 0.40 मध्ये केलं. आणि त्यानंतर बघा तुम्हाला इथे बघू शकता 667 आणि 333 हा तुमचा रेशिओ आलेला आहे. तर हाच रेशिओ तुम्हाला त्यामध्ये तिथे फिलअप करायचा आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला रेशिओ इथे भरून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप काय करायची बघा, तुम्हाला तुमचा सर्वे नंबर यामध्ये इथे भरायचा आहे. जो तुमचा सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर भरा. त्यानंतर तुमचा खाता नंबर आणि तुम्हाला व्हेरीफाय या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा मित्रांनो, व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारे एरर तुम्हाला यामध्ये इथे येत आहे. तर बघा मित्रांनो, हा सिस्टीमचा एरर आहे, यामध्ये आपण इथे काही करू शकत नाही. पण यामध्ये बघा जर तुम्ही मिक्स क्रॉपिंग निवडत असाल तरच तुम्हाला हा एरर इथे येणार आहे. जर तुम्ही सिंगल क्रॉप निवडलं तर तुम्हाला हा एरर इथे येणार नाही आहे. तर बघा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जर तुमचे दोन पीक असेल ते सुद्धा तुम्ही कशा प्रकारे इथे ॲड करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला मिक्स क्रॉपिंग यावरती इथे टिक काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे क्रॉप निवडायचा आहे. बघा मी सोयाबीन या पिकाकरता अर्ज करणार आहे, त्यामुळे सोयाबीन इथे निवडायचं आहे. त्यानंतर सोविंग डेट, ज्या दिवशी तुम्ही पेरणी केली ती तारीख तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर बघा ओनरशिप, जर तुमचं वैयक्तिक खातं असेल, वैयक्तिक सातबारा असेल तर तुम्हाला ओनर निवडायचा आहे आणि जर तुमचं सामायिक असेल तर तुम्हाला शेअर क्रॉपरवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही भाड्याचं शेत घेतलं असेल तर तुम्हाला टेनंटवरती क्लिक करायचं आहे. तर बघा माझा शेअर क्रॉपर आहे, त्यामुळे मी शेअर क्रॉपरवर क्लिक करतो. त्यानंतर तुमचा जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर तुम्हाला यामध्ये इथे फिलअप करायचा आहे आणि इकडे तुमचा खाता नंबर आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे जो तुमचा सातबाराचा मालक आहे त्याचं नाव तुम्हाला यामध्ये इथे दिसणार आहे. तर तुम्हाला या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर बघा सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे इकडे बघा इन्शुअर्ड एरिया इन हेक्टर, तर बघा तुम्ही सोयाबीन किती हेक्टर पेरलं ते तुम्हाला इथे भरायचं आहे. तर बघा आपण 0.80 सिलेक्ट करायचं. त्यानंतर बघा तुम्हाला पैसे किती भरावे लागणार त्याची माहिती सुद्धा तुम्हाला यामध्ये इथे दाखवणार आहे. यानंतर तुम्हाला ॲड क्रॉप या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं सोयाबीन इथे ॲड झालेलं आहे. तर बघा सेम याच पद्धतीने आता तुम्हाला इथे तुमचं दुसरं पीक निवडायचं आहे. बघा जसं तुम्ही पहिलं पीक निवडलं तसंच इथे दुसरं निवडायचं आहे. तुमचा सर्वे नंबर टाका, त्यानंतर खाते नंबर आणि पुन्हा व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तीच पद्धत या चेकबॉक्सवरती क्लिक करा आणि सबमिट करा. आणि यानंतर बघा इथे जो तुमचा एरिया उरलेला आहे तो तुम्हाला इथे दाखवणार आहे 0.28 आर. तर बघा यापैकी तुम्ही किती आरमध्ये तुमचं दुसरं पीक लावलं ते तुम्हाला इथे भरायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. बघा अशा प्रकारे माझे दोन्ही पीक इथे ॲड झालेले आहे. दोन्ही पीक ॲड झाल्यानंतर बघा तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. योग्य प्रकारे डॉक्युमेंट्स इथे फिलअप केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे तुमचं बँक पासबुक अपलोड करायचं आहे. तर बघा चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं. चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ज्या फोल्डरमध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स ते सेव्ह करून ठेवलेले असेल तर ते फोल्डर ओपन करून तुम्हाला तुमचं पासबुक यामध्ये इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर बघा थोडं लोड यामध्ये होणार आहे. बघू शकता पासबुक यामध्ये इथे अपलोड झालेलं आहे. त्यानंतर बघा चूज your land record. तर बघा मित्रांनो, तुमचं लँड रेकॉर्ड म्हणजे तुम्हाला इथे तुमचा 7/12, तुमचा 8 हे दोन्ही डॉक्युमेंट्स एका PDF फाईलमध्ये मर्ज करायचे आहे आणि त्यानंतर इथे अपलोड करायचे आहे. मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे तुमचा 8, त्याचबरोबर त्याखाली त्याचा 7/12, जर तुमचे एकापेक्षा अधिक 7/12 असेल तर दोन्ही 7/12 तुम्हाला यामध्ये इथे लावायचे आहे आणि अशा प्रकारे एक PDF file तुम्हाला इथे बनवून घ्यायची आहे आणि हीच PDF file तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायची आहे. पुन्हा चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा जो 7/12 आणि 8 आहे तो तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर बघा सोविंग सर्टिफिकेट, तर हे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. सोविंग सर्टिफिकेट काय असणार आहे, तर तुमचा जो पिकपेरा आहे तो पिकपेरा तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायचा आहे. बघा मित्रांनो, जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला तुमच्या पीक पेऱ्यासोबत बघू शकता अशा प्रकारे पिकपेरा आहे. त्यानंतर तुमचं जे शेतकऱ्याचं आधार कार्ड आहे ते आधार कार्डसुद्धा तुम्हाला यासोबत इथे जोडायचं आहे. बघा जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुमचा सामायिक सहमतीपत्रसुद्धा तुम्हाला या पीक पेरासोबतच एका PDF फाईलमध्ये जोडायचे आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक करा पुन्हा आणि यामध्ये इथे अपलोड करून घ्यायचे आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जे डॉक्युमेंट्स ते अपलोड केलेले आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला खाली इथे दाखवणार आहे. जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही इथे view passbook, view land record यावरती क्लिक करून चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी माहिती इथे भरलेली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा इथे चेक करून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये काही बदल करायचा असेल तर एडिट इथे बघू शकता वरती एडिट ऑप्शन आहे, तर या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही यामध्ये चेंज करू शकता. पण जर तुम्ही संपूर्ण माहिती व्यवस्थित फिल केली असेल तर बघा खाली तुम्हाला सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे CSC IDद्वारे तुमचं पेमेंट इथे करून घ्यायचं आहे किंवा पे लेटर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हे सेव्हसुद्धा करून ठेवू शकता. बघा मित्रांनो, इथे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे पीक विम्याची पावती मिळणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या सर्व बांधवांना शेअर करा. पीक विमाची वेबसाईट सुरू झालेली आहे, व्यवस्थित चालत आहे आणि तुम्ही सुद्धा याकरता अर्ज करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. सोबतच आपल्या Telegram ग्रुपला जॉईन व्हा. त्याचबरोबर शॉर्ट्स अपडेटसाठी आपल्या Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.